नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वादिष्ट फूड रेसिपीजमध्ये मी तृप्ती आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर प्रत्येक वेळेस आपण एक नवीन रेसिपी घेऊन येत असतो, प्रत्येक वेळेस आपण एका नवीन रेसिपीमध्ये भेटत असतो. तर त्याच पद्धतीने आज देखील मी एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण पाहणार आहोत अंडा मसाला कसा बनवायचा, तेही एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूयात. या ठिकाणी मी 6 अंडी घेतलेली आहेत. या कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एक मोठा कांदा घेतला होता, तो मी या ठिकाणी भाजून घेते. तर हा कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. याचा कलर लाल आला पाहिजे. हे बघा, या पद्धतीने याला थोडासा लालसर असा कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात. या ठिकाणी मी छोटासा टोमॅटो घेतलेला होता, कांद्याच्या निम्म्या प्रमाणात टोमॅटो घ्यायचा आहे, तो मी यामध्ये टाकून घेते आहे. आणि या ठिकाणी यालासुद्धा आपण छान परतून घ्यायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर तुम्ही याला परतून घेऊ शकता. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मिठामुळे टोमॅटो हा छान गळून येतो आणि कांदासुद्धा खूप छान भाजला जातो. तसेच कांदा आणि टोमॅटो छान एकजीव होतो. हे बघा, आता हा आपला मसाला तयार झालेला आहे. हा आपण साईडला काढून ठेवूयात एका वाटीमध्ये. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा इंच इतकं म्हणू शकता. एक तिखट अशी हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपण मिक्सरमधून छानपैकी बारीक करून घेणार आहोत. आता हा मसाला बऱ्यापैकी थंड झालेला आहे. मी हा याला मिक्सरमधून बारीक करून घेते. आता हा सर्व मसाला आपण मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी याला थोडासा थंड करून घेते आणि मग बारीक करून घेते. हे बघा, आपला मसाला हा छान बारीक झालेला आहे. कांदा आणि टोमॅटो भाजल्यानंतर कढई आपली जी घाण झाली होती ती आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. ती कढई खूपच लवकर निघते, त्याला जास्त डाग पडलेले दिसले तरी पण ते व्यवस्थित निघतात. 2 पळ्या तेल घातलेलं आहे, 2 लवंगा घातलेल्या आहेत, 2 तमालपत्र आणि ही 4 मिरी यामध्ये घालून घेते मी. याला छान तेलामध्ये भाजू द्यायचे. 15 ते 20 सेकंद आपण याला छान भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जो तयार केलेला मसाला आहे तो यामध्ये आपण आता घालून घेणार आहोत. हे बघा, मसाला छान भाजला गेलेला आहे. यामध्ये आपण हा तयार केलेला मसाला टाकून घेऊयात. खडे मसाले भाजल्यानंतर यामध्ये आपण हा मसाला टाकून घ्यायचा आहे, म्हणजे खड्या मसाल्यांचा स्वाद यामध्ये छान उतरतो आणि तेलामध्ये मिरे आणि लवंग हे सुद्धा छान फुलून येतात.
त्यानंतर आपण हा मसाला घालून घ्यायचा आहे. आता याला छान मिक्स करून घेऊया, म्हणजे हा खाली लागणार नाही. याला मी पळीने छान असं हलवून घेते आहे, छान परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी तेलाच्या एकदम छोट्या अशा 2 पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी आपल्याला मीडियम गॅसवर हा असा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला या पद्धतीने छान तेल सुटलं गेलं पाहिजे. हे बघा, या ठिकाणी मसाल्याला सर्व बाजूनी थोडं थोडं असं करत छान तेल सुटलेलं आहे. आता सर्व बाजूनी असं तेल सुटल्यानंतर मसाला हा थोडासा असा बारीक होऊन जातो, थोडासा त्यातलं पाण्याचा अंश कमी होतो आणि तो या पद्धतीने घट्टसर असा होतो. आता यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेते आहे. हळद ही ऑर्गॅनिक असेल तर त्याची टेस्ट खूप छान येते, त्यासाठी तुम्हाला जी आवडते ती हळद तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. मी या ठिकाणी ऑर्गॅनिक हळद वापरलेली आहे. आता हा सपाट 1 चमचा भरून मी घरगुती काळा मसाला घातलेला आहे. याला बऱ्याच ठिकाणी चटणीसुद्धा म्हणतात, कोणी काळा मसाला म्हणतात, तर तो मी या ठिकाणी टाकलेला आहे. हा मसाला आपण वर्षातून एकदा वगैरे बनवत असतो, तर हा मसाला या ठिकाणी मी टाकलेला आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, जेणेकरून याचा तिखटपणा यामध्ये जास्त येणार नाही, पण याचा कलर खूप छान येतो. आता या ठिकाणी मी मटण मसाला हा देखील अर्धा चमचा टाकलेला आहे. तर हा मटण मसाला या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे, तर हा सुद्धा तुम्ही या ठिकाणी टाकून घ्या. आता छान मिक्स केल्यानंतर यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यातलं हे पाणी घालून घेते आहे. खूप जास्त पाणी ओतायचं नाही आहे, कारण आपल्याला या ठिकाणी घट्टसर अशी ग्रेव्ही तयार करायची आहे, अंडा मसाला तयार करायचा आहे आपल्याला. आपल्याला अंड्याचं कालवण नाही बनवायचं किंवा अंड्याचा रस्सा नाही बनवायचा, आपल्याला हे घट्टसर प्रमाणात ठेवायचं आहे. आता या ठिकाणी ही मी 6 अंडी घेतलेली आहेत. तर या ठिकाणी अंड्यांना अशी चीर आपल्याला द्यावी लागणार आहे, कारण अंड्याचा जो रस असतो तो त्याच्या येलो कलरच्या डीलमध्ये असतो. कोणी याला डील म्हणतं तर कोणी याला बल्क म्हणतं. तर तुमच्या भागात या ठिकाणी या अंड्याच्या पिवळ्या भागाला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी अशी उभी चीर देऊ शकता तुम्ही, किंवा असे 2 भाग करून तुम्ही त्याला ग्रेव्हीमध्ये सोडू शकता, कारण या पिवळ्या भागामुळेच रश्श्याला टेस्ट येते. हा पिवळा भाग जर ओपन झाला नाही तर त्या ग्रेव्हीमध्ये किंवा त्या रश्श्यामध्ये अंड्याची टेस्ट ही उतरत नाही, मग तो मसाला अंडा मसाला लागू शकत नाही. तर त्यासाठी हे डील असं ओपन असलं पाहिजे, जेणेकरून त्याचा थोडा थोडा भाग हा त्या ग्रेव्हीमध्ये किंवा रश्श्यामध्ये उतरला जातो. तर आता या ठिकाणी आपण ही सर्व अंडी ज्याचे भाग केलेले आहेत ते सर्व आपण या ग्रेव्हीमध्ये असे सोडून देणार आहोत. आता यापुढे याला जास्त हलवायचं नाही आहे, नाहीतर ते अंड आणि डील हे वेगळं होऊ शकतं, म्हणूनच आपण याचे काप हे असे सर्वात शेवटी करून घेतलेले आहेत. तर या अंड्याच्या बलकाचे छोटे छोटे कण हे या ग्रेव्हीमध्ये छान उतरले जातात आणि त्यामुळेच या ग्रेव्हीला छान टेस्ट येते. आता काय करूया आपण याला थोडंसं झाकून ठेवूया, म्हणजे या अंड्याच्या बलकाची जी टेस्ट आहे ती या ग्रेव्हीमध्ये छान उतरली जाईल. आता या ठिकाणी आपण याला 5 मिनिटांसाठी छान असं मंद गॅसवर सोडून दिलं होतं. आता हे बघा साईडने तेल कसं छान वरती आलं आहे. तर हा असा त्याला कलर मस्त आलेला आहे. आपण याला एक्स्ट्रा काहीही वापरलेलं नाही आहे. तर यावरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे बघा या ठिकाणी भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरीमुळे कोणत्याही रश्श्याला खूप छान टेस्ट येते. तुम्ही मसाल्यामध्ये थोडीशी घालू शकता आणि वरूनसुद्धा थोडीशी घालू शकता. हे बघा आत्ताच आपला हा अंडा मसाला या पद्धतीने दिसत आहे. छान थोडासा बघा आटल्यासारखा वाटतोय. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालू शकतो. दिसतानाच बघा किती अट्रॅक्टिव्ह दिसतोय, किती सुंदर दिसतोय, असं बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. आता यामध्ये थोडंसं आपण मीठ घालून घेऊया, कारण आपण मगाशी मीठ घातलेलं नव्हतं, फक्त कांदा आणि टोमॅटो भाजतानाच मीठ घातलेलं होतं. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, जरासं मिक्स करायचं आहे थोडंसं. आता पुन्हा एकदा प्लेट ठेवून मी याची 2 मिनिटांसाठी वाफ काढणार आहे, म्हणजे हा रस्सा आणि कोथिंबीर हे एकजीव होईल आणि कोथिंबीरीचा अर्कसुद्धा यामध्ये मिक्स होईल. तसेच आपण जे वरून पाणी टाकलेलं होतं ते सुद्धा यामध्ये छान एकजीव होऊन जाईल. हे बघा या पद्धतीने आपला हा अंडा मसाला तयार झालेला आहे. हा थंड जसा होईल तसा थोडासा हलकासा घट्टसर येतो, म्हणून यामध्ये आपण थोडंसं पाणी आधीच ॲड केलेलं आहे, जेणेकरून हा जसा कोमट होईल, जसा थंड होईल तसा तो जास्त घट्ट होणार नाही. तर ही बघा या पद्धतीने आपली ही ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आहे. हे बघा वाटते ना एकदम हॉटेल स्टाईल. तर अशी ही आपली हॉटेल स्टाईल अंडा मसाल्याची डिश तयार झालेली आहे. बघूनच बघा किती छान वाटतंय. यामध्ये वरती तेलाचा तवंगसुद्धा आलेला नाही आहे, पण ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पण किती छान आलेली आहे हे तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने आपण याला सर्व केलेलं आहे. थोडंसं कोथिंबीरीने गार्निशिंग करू शकता किंवा लिंबू आणि कांदासुद्धा साईडला ठेवू शकता. तर या पद्धतीने आपले हा अंडा मसाला तयार झालेला आहे. किती चटपटीत आणि किती अट्रॅक्टिव्ह दिसतोय बघा. तर अशी ही रेसिपी तुम्हाला आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार, thank you.